जय शिवराय सर्वांना. आज रविवार आहे आणि आपल्या लॅबला सुट्टी होती, वीकली ऑफ, त्यामुळं आत्ता रविवारची सुट्टी वाया नाही गेली पाहिजे. त्यामुळं आपण आत्ता चाललोय सातारापासून मेढा रोडला जे एक मंदिर आहे मेरुलिंग म्हणून डोंगरावर, त्या मंदिरात चाललोय. आत्ता आपण मेढा रोडलाच आहे, जे कनेर गाव आहे तिथून आपण पुढं आलोय आणि अजून थोडं पुढं गेल्यानंतर आपण उजव्या बाजूला वळायचे, मेरुलिंग पर्वत आहे. वर असलं मस्त भगवान शंकराचं मग पांडवकालीन मंदिर आहे. आपण आत्ता तिकडं चाललोय ते मंदिर पाहण्यासाठी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि ते ठिकाण खूप एकदम एकदम मस्त ठिकाण आहे, साताऱ्यापासून जवळच आहे, वीस पंचवीस किलोमीटरवर. त्यामुळं एक दिवसाची भटकंती करण्यासाठी किंवा एक दिवसाचा छोटा ट्रेक करण्यासाठी जरी तुम्ही फॅमिलीसोबत आला तरीसुद्धा तुम्हाला वर जाण्यापर्यंत वरपर्यंत गाडी जाऊ शकते. हे ठिकाण सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यात येतं. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण आता चाललोय मेरुलिंगला. मेन रोड, मेढाचा मेन रोड सोडून आता आपण मेरुलिंगच्या रोडला वरच्या उजव्या बाजूला वळलोय आणि बघू शकता तुम्ही धबधबे छोटे छोटे डोंगरावरून खाली कोसळतायत आणि धुकं वगैरे एकदम मस्त वातावरण आहे. आणि आता सकाळच्या किती वाजलेत, सकाळच्या दहा सतरा झालेत, पण असं वाटतं की सकाळच्या सात वाजलेत, कारण की सूर्य अजून सुद्धा इकडे उगवलेला नाहीये ढगांमुळे. आणि वातावरण बघू शकता. अजून थोडं पुढं जायचंय, थोडं एक चार तीन दोन तीन किलोमीटर वर डोंगर चढायचे आणि मग आपल्याला मेरुलिंग मंदिर लागेल. आणि आता आपण चाललोय मेरुलिंगला. सो पुढं अजून मस्त वातावरण असणार आहे डोंगरात. पुढं डोंगरातून रस्ता आहे, रस्ता थोडा खराब आहे पण वर जाईपर्यंत खूप थ्रिल आणि एन्जॉय आहे. वातावरण मस्त आहे पावसाळ्यामुळे. सो let's go, जाऊया आपण मेरुलिंगला. च्या रस्त्याला आत्ता आहे आपण आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. आपला कनेर डॅम, तिथून जो डॅम सुरू होतोय तो पाणी जे बॅकवॉटर आहे ते किती लांब या टोकापर्यंत पाण्यात पाणी आहे बघू शकताय. एवढा मस्त व्ह्यू आहे. सो अजून एक दोन किलोमीटरचा रस्ता आहे वर मेरुलिंगला, आपल्याला वर डोंगरावर जायचे. सो आपण चाललोय, चलो.
फायनली आपण मेरुलिंगच्या पर्वतावर म्हणजे मेरुलिंग मंदिराला पोहोचलोय. हे माझ्या पाठीमागं बघताय ते मेरुलिंग मंदिर आहे आणि आता आपण मेरुलिंगच्या दर्शनासाठी चाललोय. मेरुलिंग हे शिव मंदिर आहे, सो आपण चाललोय. सो let's आता आपण आलोय मेरुलिंगची जी कमान आहे, गणपतीची मूर्ती बघू शकता कमानीच्या उजव्या बाजूलाच आहे. आणि हा जो कमान आहे हे इथं घोड्यांची तोंडाची शिल्प कोरलेली आहेत. आणि आतमध्ये आल्यानंतर दोन्ही बाजूला देवड्या आहेत. इथं पूर्वी लाकडी दरवाजा असावा, कारण की इथं जे दरवाजाचे जे खोबण्या म्हणतो आपण त्या आहे. फक्त मंदिराला कलर दिल्यामुळं मंदिर नवीन वाटतंय, पण मंदिर हे पुरातन मंदिर आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण डायरेक्ट मंदिरात जाऊयात. बाहेरच्या बाजूला नंदी बघू शकता, नंदीला पण कलर दिलाय, त्यामुळे जे पुरातन दगडी बांधकाम आहे ते दिसत नाहीये.
आपण आता आतमध्ये आलोय, पण कुलूप लावलंय. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली की या मंदिराचा जो हा गाभा सभामंडप आहे, इथं असा वेगळ्या प्रकारात आवाज घुमतो. आवाज तुम्हाला येतोय का नाही कॅमेऱ्यात सांगता मला समजत नाहीये, पण इथं आणि आतमध्ये गेल्यानंतर एकदा बोलल्यानंतर पाच वेळा आवाज घुमतो. इथं हे ऐकण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात. सो आपण आता आलोय आणि इथं दोन्ही बाजूला, या बाजूला डाव्या बाजूला मारुतीची मूर्ती आणि उजव्या बाजूलाच गरुड गरुडावर बसलेली विष्णूची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि गणेशपती गणपतीची मूर्ती आहे. हे दगडी बांधकाम पूर्ण आहे, पण याला कलर दिल्यामुळं दगड दिसत नाहीये, पण मंदिरावर लॉक लावलंय, त्यामुळे आता आपण आतमध्ये नाही जाऊ शकत. फायनली आपण या काकांच्याकडे मंदिराची चावी असते, त्यांना शोधले. काकांनी आपल्यासाठी मंदिराचा दरवाजा उघडलाय. आपण आता दर्शन घेऊया आतमध्ये. आत्ता आतमध्ये आलोय आपण मंदिराच्या. मंदिराच्या वर हे तुम्ही शिल्प बघताय, हे गजलक्ष्मीचं शिल्प आहे. म्हणजे दोन्ही बाजूला हत्ती आहेत, त्यालाच गज म्हणतात.
सरस्वती.
आणि मध्ये लक्ष्मीचं चित्र आहे, सरस्वतीचं. ती गजलक्ष्मीचं शिल्प आहे. दोन्ही बाजूला दगडात कोरलेले खांब दिसत आहेत. आणि आतमध्ये ही महादेवाची स्वयंभू अशी मेरुलिंगची शिवलिंग आहे. हर हर महादेव. आतमध्ये ही स्वयंभू शिवलिंग आहे.
आत ये. आत येतो.
ही महा कुठं आतमध्ये येऊ काका?
उघडा दरवाजा.
हे का?
हम्म, उघडा. वडा बाहेर.
ओके. स्वयंभू शिवलिंग एवढ्या जवळून आपण आत्ता पाहतोय. आणि हे काका तुम्ही जरा माहिती सांगू शकता का?
शंकर पार्वतीचे मुकुट आहे ते.
कोणाचे मुकुट आहेत?
शंकर पार्वती.
शंकर आणि हे पार्वतीचे मुकुट आहेत असे काका सांगतात आपल्याला.
हम्म.
अजून काय काका या मंदिराबद्दल?
हे शिवलिंग जे दिसतंय समोर, त्या शिवलिंगमध्ये जिवंत पाण्याचे झरे आहेत.
हा, ओके. जिवंत पाण्याचे झरे आहेत.
तुम्ही बोट घाला त्याच्यात.
हा, वर इथं
घाला पूर्ण बोट.
खूप आतमध्ये बोट जाते, म्हणजे
त्याच्या बाजूला घाला.
शिवलिंग. हा, इथं पण खूप आतमध्ये बोट जाते. आतमधून अक्षरशः पाणी येतं बाहेर त्या होलमधून.
सप्तगंगा गंगाचा समोर हे येते.
काय होतं काका?
सप्तगंगा येते.
सप्तगंगा.
हो.
ओके.
बारा महिने ते पाणी जिवंतच असतं चालू.
हा, म्हणजे उन्हाळ्यात पण इथून शिवलिंगामधून पाणी येतं.
पाणी येतं.
ओके, मस्त. काका तुम्ही इथले काका पुजारी का?
हा, मी पुजारी.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आतमधून दर्शन घ्या.
मागं दिव्यामध्ये दाखवा.
वरून जो लाकडी मंडप आहे तो पण एकदम मस्त आहे. लाकूड सुद्धा एकदम पुरातन वाटतंय, पण अजूनही सुस्थितीत आहे. याच्यावर दगडी बांधकाम असेल.
पूर्ण दगडी बांधकाम.
हा, हर हर महादेव. मंदिराच्या इथं घंटा बघू शकता तुम्ही. पण तुम्हाला एक हे सांगतो, या घंटेमागचं इतिहास सांगतो. आता ही घंटा तुम्ही बघू शकता, या घंटेवर क्रॉस चिन्ह आहे, म्हणजे थोडक्यात ख्रिश्चनांचं चिन्ह आहे. तर ख्रिश्चनांची जी घंटा आहे, जी त्यांच्या चर्चमध्ये घंटा असते, ती आपल्या इथं कशी आली हिंदूंच्या मंदिरात? तुम्ही आता तुम्ही बघितलं, या घंटेवर क्रॉसचं चिन्ह आहे, ती ख्रिश्चनांची जी चर्चमधली घंटा आहे ती आपल्या हिंदूंच्या मंदिरात कशी आली? अशाच घंटा हिंदूंच्या वेगवेगळ्या मंदिरात आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या मागं खूप मोठा इतिहास आहे. ज्यावेळेस मराठ्यांचं साम्राज्य अटक ते कटक आणि तंजावर ते पेशावर असं म्हटलं जातं, पण याहीपेक्षा मराठ्यांचं मोठं साम्राज्य होतं ते अक्ष खै पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची जी बॉर्डर आहे खैबर खिंड, इथपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य पसरलं होतं. आणि जे गोव्यातले गोव्यातले पोर्तुगीज असतील, मुंबईतले इंग्रज असतील, सुरतेचे इंग्रज असतील किंवा डच असतील, यांच्या ज्या चर्च होत्या त्यांच्यावर मराठी अक्षरशः आक्रमण करायचे. तिथले जे पादरी होते, जे फादर होते, त्यांना त्यांना त्यांची मुंडकी मारायची आणि त्या ज्या चर्चमधल्या घंटा होत्या त्या आपल्या मराठी आणायचे आणि आपल्या हिंदूंच्या मंदिरात लावायचे. त्यामुळं यापूर्वी मन म्हणजे या घंटा अशा प्रकारे आपल्या हिंदूंच्या मंदिरात आल्या आणि अशा घंटा आणणं त्या हिंद चर्चमधून त्यावेळेस शौर्याचं किंवा असं प्रतीक मानलं जायचं. त्यामुळे ह्या घंटा आपल्याकडं आल्या. त्याच्यामुळं हा इतिहास आहे. ज्यावेळेस मराठ्यांचं साम्राज्य होतं, मग आपले बाजीराव पेशव्यांचे जे बंधू असतील चिमाजी आप्पा वगैरे, त्यांच्या काळात मुख्यतः अशा घंटा हिंदूंच्या मंदिरात आल्या. हा घंटांचा असा इतिहास आहे. अशीच एक घंटा आपल्याला इथं मेरुलिंगच्या मंदिरात सुद्धा बघायला मिळाली. त्यामुळं नक्कीच या मंदिरात कोणतरी मोठा मराठा योद्धा आला असेल आणि त्यांनीच ही घंटा इथं ठेवली असेल, याच्या मागं काहीच डाऊट नाही आहे. आणि आता इथं मंदिराचा जी ही मेरुलिंगची जी यात्रा भरते त्याची ही मंदिराची देवाची पालखी आहे, श्री क्षेत्र मेरुलिंग नरक देवता. आणि ही पालखी दोन हजार आठ साली बांधण्यात आली.
आणि उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय, म्हणजे श्रावणातला उद्या पहिला सोमवार आहे. उद्या इथं खूप गर्दी असणार आहे, त्यामुळे बाहेर साफसफाई पण चालली मंदिराची. आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊयात. खालून व्ह्यू बघू शकता. टोटल जावळी तालुका आहे, धुक्यामुळे काही सुद्धा दिसत नाहीये. आणि मंदिराच्या जी ही डाव्या बाजूलाच एक दीपमाळ आहे ती पण बघा. आणि हे मंदिर मंदिर हे एक मुख्यतः सांगायचं राहिलं, त्यामुळं इथे एक दहा ते पंधरा घरांचं गाव आहे. त्या ग्रामस्थांचं उद्या श्रावण सोमवारची गर्दी होणार, त्यामुळं साफसफाई चालली, बघू शकता. आणि हे मेरुलिंग मंदिर, मंदिराच्या समोर असणारी ही जांभा दगडातली दीपमाळ मस्त आहे एकदम. आता आपण त्या कमानीतून आतमध्ये आलोय आणि इकडेच एक कमान आहे, ती पण आपण आत बघूया. आता हळू आहे, घसरते. ही पण एकदम दगडी बांधकाम आहे, जांभ्या दगडातलं आणि उत्कृष्ट पद्धतीचं बांधकाम आहे, वर बघू शकता,
हो.
हम्म.
मस्त आहे एकदम.
चल.
आणि इकडे पुढं अजून दोन तीन मंदिरं आहेत आणि इथं एक गाव आहे. काका आपल्या इथं किती घर असते अशी ना सगळी मिळून?
दीडशे.
दीडशे घर आहेत.
हम्म.
आणि बस वगैरे किती येतात दिवसातून?
काय नाही बस नाही.
बस नाही.
मगाशी एक गेली की बस खाली, म्हणजे वर येत नाही.
ते खेटीत नसते ते. वर नाही.
आणि वर मग तुमचं कसं गाड्या वगैरे?
इथून टू व्हीलर वगैरे असतात ना गावातल्या, त्याच्यावरती सोमवारची एक गाडी येते खाली मरघटची येते, ते नेते आम्हाला.
होय होय
तिथं असते ना वडापाव.
हा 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 हा. तर उद्या गर्दी होईल है ना, श्रावणामध्ये गर्दी असणार भरपूर.
उद्या सोमवार, श्रावण सोमवार गर्दी पाच म्हणून ते जरा साफसफाई केली ना रात्री सेवा वगैरे.
सेवा सगळे
हा लय घसरते बघितली की पडणार, म्हणजे म्हाताऱ्या
लय घसारते अजून.
पडणार.
माणसाला एकदा तर नाही चालता येणार.
त्याला ते ब्रश असते ना, लोखंडी ब्रश, त्याने घासलं असलं तरी
त्यांना घासलं पाहिजे. हे मारलं तरी तुम्ही काय ते औषध मारलं तरी जाऊन जातं.
मारलं ना रात्री ते चोळले झाले त्या मानानं थोडंसं फरक झाला.
औषध मारून चोळले, त्यामुळे ते जाईल ना, पावसाळ्यात ते जाईल नाही.
होय. इथली मग सगळी अशी काय म्हणतो आपण तरुण पोरं वगैरे बाहेरच असतात सगळे कामाला
हो, इथे गावात किती वीस बावीस जण आहेत आता चालू.
सगळे तिकडे
बाकी बाकी खाली समजा राहायला वगैरे खाली गेले ते
चालू, बाकी सगळी बंद आहेत.
ज्यांच्या मुलांची शाळा, आता तुमची मुलं इथून शाळा नाही,
सातारा, आलूवाडी, सायगाव साईडला गेली.
बरोबर.
तुम्ही कशाला इथं अडचणीत थांबताय? गाडी असती तर रोज परवडते आणायला सोडाय.
आम्ही साताऱ्यात असतो राहायला, पण म्हटलं आता यावं फिरून जरा, रविवारची सुट्टी असते ना.
हा, नाही इकडे काय नाही, पिकत बिकत काय नाही, संध्याकाळी जनावर सोडलं
भातच इथं भातच येत असेल फक्त वर.
नाही ना,
काहीच नाही अजिबात, सर्व बंद.
मग शेती करतच नाही का मग?
थोडं आपलं पावटा असं एखादा एखादा वावर फक्त पावट्यावर, बाकी सर्व बंद.
होय.
शेतीला काय जनावरांची बंदच नाही.
डुकर बिकर सस.
डुकरा रानडुकर सस
हं.
हो,
भरपूर असणार राडे.
आता गुरांना आता वाघ सोडलं ते आणखी.
एक वावर बांधूया.
वाघ सोडलेत का बिबट्या?
बिबटे येतात.
हा, बिबटं पण
बिबट्या आहेत का? हा, वाघ नसतील तेच.
हो, त्यामुळे ते आमचे जरा जमतच नाही ना.
हम्म.
असे दोन तीन जण आपले पुट्टा करून आम्ही जातो गुरांना.
तेच नाही तर मग एकट्याला शेळ्या वगैरे काय असल्या तर काय
हो, चार पाच जणांपाशी गुरं आहेत पण
शेळ्या नाही, म्हशी शेळ्या म्हशी येणार.
शेळ्या नाहीत आता.
शेळ्या विकल्या मध्येच माणसांनी सगळ्या.
गावात शेळ्या तिकडे गवळी समजा.
लय होत्या शेळ्या, शंभर दीडशे शेळी होती, पण विकली माणसाने.
इकली म्हणजे खाल्ल्या सात आठ लोकांच्या शेळ्या होत्या.
होय. अरे शेळ्या पाळायच इथं डेंजर आहे.
हो,
मोठ्या गाई वगैरे असतील तरच ठीक आहे.
हो, म्हशी गाया.
हा हा, ओके ओके,
आणि गुरुवारी कोण सांगते हे उलट सगळं आणायचं वर.
बरोबर.
आता अख्ख्या गावात
गाडी नाही काय नाही, आणायचं
हो,
अख्ख्या गावात चार पाच जणांपाशी गुरं आहेत आणि दूध
सगळं प्रॉब्लेम.
हे डोक्यानं आणायचं आता.
गुरं पाडायचं तर त्या भाव नाही दुधाला.
हा,
पस्तीस रुपये लिटर म्हशीला भाव देतो आम्हाला.
आता दूधवाला येतो तो पस्तीस रुपयाला दर देतो.
दर चांगला आहे,
आणि त्याला डिग्री डिग्री पाहिजे तीस, एकोणतीस, बत्तीस असं डिग्री हो.
दर दर मिळतोय चांगला.
हो.
हो
आता आपण घ्या गेलो पिशवी तर बहात्तर रुपयाला पिशवी आहे म्हशीची.
हो, एक लिटरची.
हो, त्यामुळे काय गव्हरा आमचं काय साधनच काय नाही.
हम्म, ऑप्शन नाही काय. तर दुकान विकान लावायचं सोमवार शनिवारचं.
आता उद्या बघा ना, सर बोलतो हे दुकानं सर्व भरतील.
तेच की.
आजच शेड उभी करतील सर्व.
हम्म, चालतंय. आणि बघू शकता या कमानीच्या इकडच्या बाजूला जे भाविकांसाठी राहण्यासाठी देवड्या पण बनवल्या ते दाखवले. आतमध्ये या देवड्या पण बनवल्या आहेत राहण्यासाठी. म्हणजे जेव्हा पण बांधकाम केलं असेल मंदिराचं ते उत्कृष्ट प्रकारचं भविष्याचा विचार करून आणि इथं भाविकांचा येणाऱ्या विचार करूनच हे मंदिर बांधलंय. आणि आता आपण बघूया मंदिराच्या बाहेर तिथं अजून दोन नंदी आहेत आणि एक सतीशिळा दिसते आपल्याला, ती पण बघूया. पहिली गोष्ट तर ही एक सतीशिळा आहे. सतीशिळा म्हणजे मुख्य काय असतो, ज्यावेळेस एखादं युद्ध होतं त्यावेळेस युद्धाच्या प्रसंगात एखादा वीर पुरुष मारला जातो, तो मृत्युमुखी पडतो, त्याची जी पत्नी असेल ती त्याची पत्नी ही त्याच्या ती सती जाते आणि तिच्या स्मरणार्थ ही सतीशिळा कोरली जाते. हा हात कोरला जातो आणि हातात बांगड्या असणारा हात कोरला जातो. तर तुम्ही बघू शकता, एक मिनिट, इथं या अजून एक प्रसंग कोरलाय. इथं एक युद्धाचा प्रसंग कोरलाय. हा घोडा दिसतोय, घोड्यावर बसणारा वीर दिसतोय आणि हा युद्धाचा प्रसंग कोरलाय. आणि हे वर स्वर्गाचा जे स्वर्गात जाताना तो वीर दाखवला आणि ही त्याच्या पत्नीची सतीशिळा आहे. इथंच मग एक गणपतीचं मंदिर पण आहे आतमध्ये, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. हे नवीन मंदिर दिसत आहेत, पण ही गणपतीची मूर्ती खरं तर जुनी असावी. दोन नंदी आहेत आणि इकडच एक नागशिल्प सुद्धा आहे, पण एक कलर दिलाय आणि अजून इथं काय असेल तर ते समजणार नाही, कदाचित ते अर्धवट बांधकाम कोरलेलं असेल असावं. सो आपण आता चाललोय बाहेर, मंदिराच्या बाहेर.
एवढे मोठे मोठे हे खांबाचे अवशेष असावेत कदाचित, इथं असेच पडलेत. मंदिराच्या आत्ता आपण बाहेर आलोय आणि बाहेरच्या बाजूला मंदिराच्या हे दगडी खांब आहेत आणि इथं बघू शकता गरम पाण्याचे झरे आहेत. म्हणजे इथून पाणी कुठून येतंय तुम्हाला दाखवतो. हे बांधकामाच्या खालून म्हणजे डोंगरातनं पाणी येतंय आतमधून आणि हे कुंड आहेत आणि इथून पाणी अजून खाली जातंय. असे अजून इथं अजून एक कुंड आहे. हा हा बघा, इथं सुद्धा पाणी येतंय खालून सुद्धा, म्हणजे एकदम. आणि हे पाणी आणि हे पाणी वर्षभर चालू असतं, म्हणजे उन्हाळा असेल तरी सुद्धा चालू असतं. आणि प्रत्येक खांबावर वेगवेगळी नक्षी कोरलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम चक्रासारखी एकदम मस्त नक्षी कोरली, प्रत्येक खांबावर नक्षी आहे. आणि हे बघू शकता घोड्याचं तोंड. अजून दाखवतो, हे बाहेर या खांबावर गणपती बाप्पाची मूर्ती कोरली, गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. आणि हे कुंड आहे, हे कुंड आहे, पण यांनी याच्यावरच इथल्या ग्रामस्थांनी सिमेंटची टाकी बांधली, त्यामुळे हे कुंड दिसत नाहीये, पण आतमध्ये खूप पाणी खोल असणार आहे. सो त्याच्यावरच गावकऱ्यांनी सिमेंटची टाकी बांधली. आजूबाजूला दगडी बांधकाम आहे, पूर्ण पूर्ण दाखवलं बघा इकडून इकडून. आणि हे पण कुंड आहे खाली, ते सुद्धा टोटल सगळं पाणी येतंय. आणि या कुंडामधून पाणी खाली कुठं जातंय माहित नाहीये. आणि हे वरून पाणी येतंय ज्या मगाशी दाखवलं ते सुद्धा कुठून येतंय हे सुद्धा माहित नाहीये. आणि आता आपलं मेरुलिंगचं दर्शन झालंय. आ- एका एका ब्लॉगमध्ये हे सगळं दाखवता येणं शक्य नाही, अजूनही काही गोष्टी इथं दाख-, आपल्याला शूट करायच्या राहिल्यात, ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. पण अ, खरं तर सातारापासून फक्त एक वीस ते बावीस किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे आणि सात प्रत्येक सातारकरांना अवश्य यावं. दोन ते तीन तासात की जे दिवसभर म्हटलं तरी इथं राहण्यासाठी किंवा फॅमिलीसोबत येऊ शकता, तुमच्या मित्रांसोबत येऊ शकता. हे ठिकाण एवढं उत्तम आहे. जे शिवलिंग तुम्ही बघितलं त्या शिवलिंगामधून पाणी येतं आणि तेही वार वर्षाचे बारा महिने, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे पाणी चालू असतंय. पावसाळ्यात तर इथलं वातावरण एवढं सुंदर आहे की आजूबाजूला धुकं आहे की काही सुद्धा दिसत नाही, एवढं धुकं आहे. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ नक् आवडला असेल तर आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलला नवीन असाल तर आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हाला ज्यांच्यासोबत यायचे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळ अवश्य भेट द्या मेरुलिंग पर्वताला. आणि उद्यापासून श्रा पहिला श्रावणाचा सोमवार आहे, उद्यापासून इथं श्रावणात यात्रा सुद्धा सुरू होईल. सो आपण भेटू अशा एखाद्या नवीन ब्लॉगला. पण आता आपण इथून डायरेक्टच जाणार नाहीये, तर इथून पुढं अं, एक इथून पुढं जो कच्चा रस्ता आहे, जो गावात रस्ता जातो, तिथं आपण एक ऑफरोडची ट्रेल घेणार आहे.
आपल्या बाईकला. सो आपण ती व्हिडिओ आपण नवीन ब्लॉगमध्ये टाकू. तोपर्यंत सर्वांना भेटू एखाद्या नवीन अशाच ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला अशीच वेगवेगळी ठिकाणं असतील, ऑफरोड बाईकिंग असेल किंवा ॲनिमल रेस्क्यू असेल, सापांचे वगैरे रेस्क्यू असेल, अशी वेगवेगळी ठिकाणं ॲडव्हेंचर आपल्या चॅनलला बघायला मिळत असतात. त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशी वेगवेगळी गोष्टी आपण चॅनलला दाखवत असतोय. तोपर्यंत भेटू आपण नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, हर हर महादेव.